सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा, नवी स्वप्ने, नवे क्षितिजे, सोबत नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जागर जनस्थानच्या सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भीमा कोरेगाव येथे पेशव्यांच्या विरोधात लढणाऱ्या तत्कालीन बौद्ध शूर सैनिकांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो लोक पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव या ठिकाणी येत असतात. त्याच धर्तीवर मनमाड येथे देखील भीमसैनिकांच्या माध्यमातून अभिवादन करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भीमा कोरेगाव येथील क्रांतीस्तंभाची हुबेहूब प्रतिकृती तयार करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आजपासून ई व्ही एम या मशीनला विरोध करण्यासाठी शपथ घेण्यात आली आहे व त्यासाठी जनजागृती करण्याचा ठराव देखील पारित करण्यात आला. यावेळी मनमाड शहरातील आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते, भीमसैनिक हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.